मंडळी नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज पुन्हा आपण एक व्हिडिओ तुमच्या सेवेशी सादर करीत आहे. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही ज्या खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत आणि ज्यांना शिक्षक भरती करण्यासाठी फिगर अप्रुव्हल मिळालेला आहे, अशा संस्था न्यूज पेपरमध्ये ऍड देऊन त्यांच्या संस्थेमध्ये ज्या काही रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा आता भरत आहेत आणि त्याची रीतसर परवानगी त्या संस्थेंना मिळालेली आहे. तर अशाच काही संस्था आहेत. अर्थातच आपल्या हे लक्षात आलं असेल की ह्या ज्या संस्था आहेत या संस्थांना अल्पसंख्याक दर्जा प्राप्त झालेला आहे. कारण ज्या संस्थेला अल्पसंख्याक दर्जा प्राप्त झालेला आहे त्याच संस्थेला न्यूजपेपरच्या माध्यमातून जाहिरात देऊन त्यांच्या पोस्ट भरता येतात. अदरवाईज ज्या काही बाकीच्या संस्था राहिलेल्या आहेत, ज्या संस्थेला अल्पसंख्याकांचा दर्जा प्राप्त झालेला नाही त्यांना पवित्र पोर्टल मधूनच त्यांच्या जागा भरणं सक्तीचं आहे, हे आपणा सर्वांना याची कल्पना आहे. म्हणून ज्या काही मी आता तुम्हाला जाहिराती आता याच्या थोड्याच वेळात एक जाहिरात इथं मी शेअर करतोय, त्या शैक्षणिक संस्थेला काही शिक्षकांच्या जागा भरायच्या आहेत. अर्थातच मित्र, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे, ह्या जागा काही फार मोठ्या क्वांटिटीमध्ये नसतात. त्यांच्या संस्थेमध्ये जेवढ्या रिक्त आहेत तेवढ्याच जागांची जाहिरात तिथं आलेली असते. म्हणून आपण सर्वप्रथम हे बघायला पाहिजे की ही जी जाहिरात आहे ही जाहिरात ज्या भागामधली असेल त्याच भागामधले जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ सादर करत आहे. परंतु आजूबाजूचेही जे काही तिथला त्या जिल्ह्याला नियरेस्ट काही उमेदवार असतील, राहणारे शिक्षक उमेदवार, ते सुद्धा तिथं इंटरव्ह्यूला जाऊ शकतात. कारण इंटरव्ह्यूला गेल्यानंतर एक थोडासा आपल्याला कॉन्फिडंट येतो, कारण तिथं काही प्रश्न आपल्या विषयासंबंधी विचारले जातात, त्यामुळे थोडंसं आपलं नॉलेज सुद्धा तिथं टेस्ट केल्या जाते. म्हणून एक आपण इंटरव्ह्यूला जायला पाहिजे. इंटरव्ह्यू आपण फेस केल्यानंतर आपला कॉन्फिडन्स सुद्धा मित्र वाढतो, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. म्हणून सिलेक्शन होईल की नाही, जायचं की नाही जायचं, त्या लोकांचे कॅन्डिडेट हे ठरलेलेच असतात. हा जो भाग आहे हा नंतरचा भाग आहे.
सुरुवातीचा भाग हा येतो की आपण तिथं मुलाखतीसाठी गेल्यानंतर जर आपला स्टडी चांगला असेल आणि विचारलेल्या प्रश्नाचे जर समजा आपण व्यवस्थित उत्तर दिले तर कुठं ना कुठं ते जे संस्था चालक आहेत ते तुमचा एक थोडाफार तरी विचार करतात. हे एक इथं महत्वाचं आहे. कारण सध्याचं जे म्हणजे सध्या जर आपण बघितलं तर शाळा शाळांमध्ये कॉम्पिटिशन निर्माण झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक शाळेला असं वाटते की आमच्या इथं जे टीचिंग आहे ते दर्जेदार झालं पाहिजे. जर दर्जेदार त्यांच्याकडचं टीचिंग झालं नाही तर पुढे त्यांना ऍडमिशनचे प्रॉब्लेम येतात. आणि एकदा का तुम्हाला माहित असेल की ऍडमिशनचे प्रॉब्लेम जर आले आणि त्यांची पटसंख्या जर कमी झाली तर संच मान्यता करत असताना बरेचसे शिक्षक लोक तितके सरप्लस होतात. आता सरप्लस झाले म्हणजे तिथली ती पोस्ट निघून जाते. मग तिथं पुन्हा जर विद्यार्थी संख्या वाढली तर ती पोस्ट येईल कालांतरानं, परंतु त्या कालावधीसाठी जोपर्यंत त्यांची विद्यार्थी संख्या कमी आहे तोपर्यंत ती जी पोस्ट आहे ती कमी केल्या जाते. म्हणून आजचा काळ असा आहे, सध्याच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक संस्था चालक, त्या संस्था चालकांच्या ज्या काही शाळा आहेत त्या शाळांचे मुख्याध्यापक आणि तिथला टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ ही आपली पटसंख्या टिकून ठेवण्यास म्हणजे एक मग्न राहतो, त्यासाठी ते प्रयत्न करतात आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांना चांगलं टीचिंग करावं लागतं. आणि चांगलं टीचिंग जर पाहिजे असेल म्हणजे चांगलं अध्यापन तिथं झालं पाहिजे तर चांगल्या लोकांची निवड व्हायला पाहिजे, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. म्हणून मी फार काही आपला वेळ घेत नाही. मी आता एक जाहिरात इथं, हे इंट्रोडक्शन झालं आपलं त्या जाहिरातीविषयीचं. आता मी एक जाहिरात इथं स्क्रीनवर शेअर करतो. ते जाहिरात अल्पसंख्याक माध्यमिक विद्यालयाची जाहिरात आहे. त्यांनी डायरेक्ट इंटरव्ह्यूला बोलावलेलं आहे आणि तिथं इंटरव्ह्यूची तारीख सुद्धा दिलेली आहे आणि ज्या ठिकाणी ती इंटरव्ह्यू होणार आहे तो पत्ता सुद्धा त्यांनी तिथं दिलेला आहे. हे सगळं त्यांनी त्या जाहिरातीमध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्याची माहिती आता आपल्याला सविस्तर घ्यायची आहे. पण या जाहिरातीमध्ये जे काही पदं असतील त्या पदाला जी काही शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता पाहिजे आणि आपण त्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेमध्ये बसत असाल तरच आपण इंटरव्ह्यूला जायला पाहिजे, अन्यथा आपला तो विषयच नाही तर आपण तिथे इंटरव्ह्यूला जाऊन काही फायदा नाही, आपली इंटरव्ह्यू कोणीच घेणार नाही. म्हणून आपल्याला एक दोन गोष्टी ह्या जाहिरातीच्या माध्यमातून बघायच्या आहे की त्याची शैक्षणिक व्यावसायिक पात्रता काय आहे, त्याच्यानंतर त्यांचा विषय कोणत्या विषयाची ती जागा रिक्त आहे, त्यानंतर ती कोणत्या वर्गाला आहे म्हणजे कोणत्या गटाला आहे ते सुद्धा पाहायचं आहे आणि त्याचा इंटरव्ह्यू कोणत्या तारखेला आहे, किती वाजता आहे आणि इंटरव्ह्यू कुठं घेतला जाणार आहे, तिचा पत्ता काय आहे, या सगळ्या गोष्टी मित्र आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून या जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत त्या आपल्याला आता जाणून घ्यायच्या आहेत. तत्पूर्वी माझी एक साधी नेहमीप्रमाणे एक अपेक्षा असते, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला तुम्ही जरूर लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे शिक्षक भरतीचे आपण नवनवीन व्हिडिओ बनवतोय त्याचं नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त होईल आणि एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपल्याला त्याची मदत होईल, हीच या माध्यमातून एक आपली अपेक्षा आहे मित्र. चला तर फार काही आता वेळ मी आपला घेत नाही. इथं मी ती जाहिरात शेअर करतोय आणि त्या जाहिरातीमध्ये शिक्षकांची किती पद आहेत ते आता आपल्याला बघायचे आहे, कोणत्या विषयाचे आहेत ते सुद्धा आता आपल्याला इथं बघायचं आहे. तर ही ती जाहिरात आहे बघा, ही जाहिरात मी इथं शेअर केलेली आहे. तर ही जाहिरात कुठल्या विषयाची आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. ती संस्था बघा, राष्ट्रीय हिंदी विद्यालय समिती जालना, अल्पसंख्याक संस्था. बघा यामध्ये फार मोठा हा जो अल्पसंख्याक संस्था म्हटल्यानंतर यांना नॉन ग्रँडचा प्रश्न येत नाही, ही 100% ग्रँडेड संस्था असते मित्र, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरं एक महत्वाचं आहे, यांना रिझर्वेशन फॉलो करण्याची गरज नाही, इथं कुठल्याच प्रकारचं रिझर्वेशन नसते. हे म्हणजे यांना जर समजा आपण म्हणू शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता विषयामध्ये कुठल्याही प्रवर्गाचा जर कॅन्डिडेट मिळाला तर ते घेऊ शकतात, हे एक इथं महत्वाचं आहे. म्हणून राष्ट्रीय हिंदी विद्यालय समिती जालना अल्पसंख्याक संस्था आहे द्वारा संचालित राष्ट्रीय हिंदी विद्यालय जालना संस्थेच्या मान्यता प्राप्त अनुदानित, बघा अनुदानित म्हणजे 100% ग्रँडेड ही संस्था आहे, ही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहे. इथं आपल्याला अपॉइंटमेंट मिळाल्यानंतर आपला जो जे पे आहे दर महिन्याचं पे इथं स्टार्ट होतं. तर तुम्हाला माहित आहे की पहिले 3 वर्ष आपल्याला शिक्षण सेवक म्हणून रुजू व्हायचं असते, त्याच्यानंतर आपला पूर्ण पगार इथं स्टार्ट होतो. बघा संस्थेच्या मान्यता प्राप्त अनुदानित माध्यमिक विद्यालयासाठी खालील जागा भरायच्या आहेत. नंबर 1 आहे बघा, पहिली जी जागा आहे ती आहे 1 नंबरची शिक्षण सेवक. शैक्षणिक अर्हता दिलेली आहे BSc B.Ed विज्ञान आणि 9 ते 10 या वर्गाला शिकवण्यासाठी यांना हे शिक्षक बांधलं पाहिजेत.
BSc B.Ed आणि विषय कुठला आहे? विज्ञान, म्हणजे BSc biology B.Ed हे जे शिक्षक उमेदवार असतील ते या ठिकाणी मुलाखतीसाठी जाऊ शकतात. पुनश्च एकदा सांगतो मी, शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता BSc biology B.Ed किंवा PG असतील ते MSc biology B.Ed हे सुद्धा उमेदवार इथं मुलाखतीसाठी जाऊ शकतात. त्या पदाची संख्या त्यांनी 1 दिलेली आहे आणि मुलाखतीचा जो दिनांक आहे मित्र लक्षात घ्या, 1/12/2024 रविवारी ही मुलाखत आहे. 1/12/2024 ला मुलाखतीसाठी हजर राहायचं. त्यानंतरचं 2 नंबरचे जे काही शिक्षण सेवकाचं पद आहे ते आहे HSC D.Ed, HSC D.Ed TET pass out पाहिजे, म्हणजे TET असायला पाहिजे, TET pass, HSC D.Ed TET हे सुद्धा एक पद आहे आणि यांनी सुद्धा 1/12/2024 रविवारला मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. असे हे शिक्षण सेवकाचे 2 पद या अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये आहेत आणि ही जी संस्था आहे ही 100% अनुदानित आहे. म्हणून जेही आपले शिक्षक उमेदवार आहेत ज्यांना इथं जाणं मुलाखतीसाठी पॉसिबल आहे, म्हणजे त्या एरियामध्ये आहेत ते, त्यांना जवळ वाटते हे, तर अशा शिक्षक उमेदवारांनी अवश्य इथं मुलाखतीसाठी जायला पाहिजे. सोबत त्यांनी त्यांचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत त्याचं फाईल सोबत घेऊन जायचं आहे. पुढे त्यांनी 3 नंबरवर दिलेलं आहे, कनिष्ठ लिपिक सुद्धा यांना पाहिजे, पदवीधर असायला पाहिजे, MSc IT typing Marathi English 40 WP त्याचा स्पीड असायला पाहिजे, अकाउंटचे अनुभव असल्यास प्राधान्य, हे सुद्धा एक पद आहे आणि 1/12/2024 रविवारी यांना मुलाखतीसाठी जायचं आहे. आणि यांनी पुढे दिलेलं आहे, पात्र उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रासह, मूळ शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रासह म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला मुलाखतीसाठी मित्र हो जायचं आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. बघा, पात्र उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रासह वरील दर्शवलेल्या दिनांकास मुलाखतीत सकाळी 11 वाजता हजर राहायचे. राष्ट्रीय हिंदी विद्यालय, देवलगाव राजा रोड, अग्निशामक दलासमोर, जालना येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. हा त्यांनी पत्ता दिलेला आहे. राष्ट्रीय हिंदी विद्यालय कुठे आहे तर देऊळगाव रोडवर आहे ते, आणि अग्निशामक दलासमोर जालना येथे स्वखर्चाने त्यांना हजर राहायचं आहे. त्यानंतर राष्ट्रीय हिंदी विद्यालय समिती जालना याचे अध्यक्ष आहेत इथं आणि मुख्याध्यापक राष्ट्रीय हिंदी विद्यालय जालना. त्यांनी याच्यामध्ये एक टीप दिलेली आहे बघा.
सॉरी, उमेदवारांना कोणत्याही प्रकारचे TA व DA देण्यात येणार नाही. नाव नोंदणी रजिस्ट्रेशन मुलाखतीच्या दिनांकात सकाळी 10 वाजता सुरू होईल. म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी मुलाखत आहे 1/12/2024 ला, त्याच दिवशी तिथं नाव नोंदणी करायचंय, म्हणजे रजिस्ट्रेशन करायचंय. आणि रजिस्ट्रेशन करण्यासाठी ही जी रजिस्ट्रेशन करण्याची जी प्रोसेस आहे ही सकाळी 10 वाजतापासून सुरू होते तिथं. त्यामुळे आपण तिथं 10 वाजता हजर राहायला पाहिजे, आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जे काही तिथं उमेदवार उपस्थित आहेत त्यांना वन बाय वन ते मुलाखतीसाठी बोलावतील आणि त्यांची मुलाखत घेण्यात येईल. तर अशा मित्र ह्या जागा अल्पसंख्याक संस्थेच्या आहेत, त्याची जाहिरात मी सुद्धा जे पेपरमध्ये आलेली आहे ती मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. उद्देश एकच आहे की एक तुमचा जे काही आता समजा आपले शिक्षक बांधव आहेत पवित्रमधून ज्यांना समजा हे मिळालं नाही आहे, नियुक्ती मिळाली नाही आहे, अशा उमेदवारांनी जरूर अशा काही जागा असतील तर तिथे कॉन्टॅक्ट करायचा, संपर्क साधायचा आणि संपर्क साधून मुलाखतीसाठी आपण हजर राहायचं. चांगल्या प्रकारची जर आपली मुलाखत झाली तर निश्चितच काही सांगता येत नाही की तुमची सुद्धा निवड करू शकतात. तर अशी ही जाहिरात होती अल्पसंख्याक शाळेची, ज्या शाळेचं नाव आहे राष्ट्रीय हिंदी विद्यालय जालना. तर पुनश्च एकदा मी आपणास विनंती करेल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या काही आमच्याकडे जाहिराती उपलब्ध होतात त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत शेअर करतोय. आणि आता मी इथंच थांबतोय. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.